मी भरत.
मी भरत. आपण तुमचं नाव भरत.
होय. होय.
ए,
काही जरा थांब, शंका वाढली आता.
हा भरत.
का?
भरत, आता मी तुला सांगू?
काय? काय?
आलास जा आता परत.
तुम्ही चला.
का?
इथं भरताचं काही कामच नाही. इथं सगळं काम फक्त लवच.
तुझं नाव लव.
फक्त लवाचं काम इथं, भरताचं काही काम नाही.
आपण
माझं नाव कुश.
वा वा, सुंदर.
लव आणि कुश. इथं काम फक्त लव आणि कुशाचं, भरताचं काही काम नाही.
आणि भरत नसेल तर परिपूर्ण कार्य होणार नाही, आणि म्हणून मी इथपर्यंत आलोय. तुम्ही अश्वबंधन केलात का?
सांग त्याला, सांग त्याला, सांग त्याला.
काय सांगू? हे तू शब्द बोलतोयस ना, तंतोतंत मला त्याची आठवण येते.
काय सांगतो? सांग त्याला. ए, अरे हसतो. सांग त्याला.
काय आमच्या, अरे आमच्या, अरे मी काय,
मी तसं म्हणत नव्हतो, मी त्याच्या प्रश्नाचं उत्तर सांग त्याला असं सांगत होतो.
अरे मी म्हणालो आमच्या आश्रमात एवढे शिष्य समुदाय आहेत ना, त्याची आठवण आली असं म्हणून तुला काय वाटलं?
हा, मला काय वाटलं ते आता नको.
त्यांना काय वाटलं ते वाटलं.
पण ते शब्द तुझा जो बोलण्याचा स्वर आहे ना, तसंच मला वाटलं.
अरे दे ताई, आमचं स्वरावरच सगळं चाललंय.
हो?
ए,
काय म्हणजे?
हे काय अश्वाला बंधन आम्ही केले, आम्ही खोटं बोलणार.
आम्ही खोटं सांगत नाही, आम्ही खरं बोलणार आहे.
बाळानो, तो अश्व माझ्या स्वाधीन करा.
हा, पण कशाला?
आमचं कार्य अर्धवट राहिलंय.
अश्वामुळे.
होय
एकच अश्व आहे का तुमच्याजवळ?
होय, तो महत्वाचा आहे.
आणखी नाही आहे?
अजून आहे पण ते कामाचे नाही.
पण त्याच्याशी
यज्ञ कार्य परिपूर्ण करायचंय, तो याज्ञिक अश्व आहे आणि त्या अश्वाची मुक्तता आपण करावी.
आता तो तुमचा याज्ञिक होता तर सांभाळून नाही का ठेवायचा?
तो ठेवायचा नाही, तो सोडायचाच असतो.
आता सोडला तर पुन्हा का आला?
मग तो जर तुम्ही बंधन केलात तर त्या अश्व बंधन करावा, त्यानं युद्ध कौशल्य परिपूर्ण करावं.
हा, जरा थांबा, जरा थांबा.
काय
थोडं आधी नाही का यायचं हे सांगायला?
का कशासाठी?
थोडं उशीर केला, हे आधी सांगायला हवं होतं, म्हणजे आम्ही सोडलं असतं.
मग आता तुम्हाला कळलं ना, तुम्ही सज्ञान आहात, तेव्हा तो अश्व आमच्या स्वाधीन करा.
हा, अश्व आम्हाला हवाय.
का?
ए,
माकडाला आम्ही सोडलं, अश्वाला कसेच सोडणार नाही.
एकाला सोडले, आता अश्व नाही सोडणार.
नाही नाही, अश्व महत्वाचा आहे.
किती महत्वाचा असू दे,
अश्व सोडावाच लागेल.
अश्व आम्ही सोडणार नाही.
आम्ही सोडणार नाही.
आणि जर सोडत नसाल तर अश्व पराक्रमाच्या जोरावर घेऊन
काय
ए आम्ही सुद्धा काही कमी नाही आहोत.
जाईल. मग तुम्ही कमी आहात किंवा नाही हे मी म्हणालोच नाही.
हा
तेव्हा अश्व जर देत नसाल गाठ माझ्याशी आहे.
तर काय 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 करणार आहेस, काय करणार
ए, काय
काय करणार आहेस?
आहेस? ए भरत,
करणार
काय करणार आहेस भरत?
तुला माहित नाही अजून तुझं काय करून टाकली, काय करू शकत नाही.
तू काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही.
भरत काय करू शकतो ते दाखव.
तुला पाहायचं आहे
काय काय दाखव?
आम्ही काय करू हे आम्ही तुला दाखवूच, पण भरत काय करू शकतो?
मग दाखवायचं तर दाखवून द्या, तुम्ही दाखवूनच द्या
ए
काय ते.
पराक्रम.
आता पराक्रमी आहोत म्हणून तर अश्वबंधन केला.
मग
हे तुम्ही फिरता अश्वासाठी.
होय, कारण आमचं ते कामच आहे. कारण अश्व जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत यज्ञ कार्य पूर्ण होणार नाही.
हा आता आम्ही म्हटलं ना, आम्ही बंधन केलंय.
मग तो द्या.
अरे तुम्ही मोठे आहात की नाही, लहानाची इच्छा मोठ्यानं पूर्ण करायला.
होय, आणि मोठ्यांच्या आज्ञेत लहानांना राहावं हे तुम्हाला कळत नाही.
अरे हे नंतरच झालं, हे नंतरच झालं.
मग नाही नाही,
बरं बरं थांबा, हे आम्ही तुमचं मान्य करूया.
तुम्ही अश्व का ठेवा?
लहानांनी मोठ्यांच्या आज्ञेत राहावं, बरोबर?
तुम्ही अश्व, होय,
आम्ही तुमच्या आज्ञेत राहू, फक्त अश्व आमचा ठेवा आणि तुमची जी आज्ञा असेल ती सांगा, आम्ही मान्य करू.
तुम्हाला अश्व का हवाय?
हे खेळायला
अश्व खेळायला हवाय,
खेळायला हवाय ना,
खेळायला
खेळायला हवाय.
मग काळजीच करू नका.
जावंय.
एक काय दोघांनाही दोन दोन देतो,
काय झालं?
नको,
नाही नाही,
तो अश्व मला द्या.
आम्हाला तोच हवाय, आम्हाला तोच हवाय.
आम्हाला तोच आवडलाय.
अरे कार्य पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला घेऊन चला.
तुमचं कार्य पुन्हा चालू करा, दुसरं कार्य तुमचं घाला.
बाबा रे, तुम्ही लहान आहात, कार्य आमचं घालायचं नाहीये, कार्य आमचं नाही, ते यज्ञ कार्य आहे.
मग मग ते पुन्हा तुम्ही करा ना.
नाही नाही, त्याला सुद्धा काहीतरी भेदा मर्यादा आहे आणि ते वेळीच झालं पाहिजे. अश्व तुम्हाला दोघांनाही दोन दोन देणार आहे, हा अश्व मला द्या.
नको, आम्हाला तोच हवाय, आम्ही पकडला, आम्ही देणार नाही.
आम्ही देणार नाही,
आम्हाला
तुम्ही जर देत नसाल हा विलास माझा होणार आहे.
देणार नाही. आणि काय करणार?
स्वतःच्या पराक्रमानं अश्व मुक्त करून घेऊन जाईल.
हे बघतायस काय?
आणि सांगतोयस कुणाला?
तुम्हाला सांगतोय.
ए भरत, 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 पाठवेन तुला परत.
काय काय घेऊन जाईन परत.
किती वेळा म्हणतोय भरत भरत?
कधीच शक्य नाही.
नाही, भरत म्हटल्यानंतर का मला
पण मला भरत म्हटल्यानं तुला काय त्रास होतोय?
नाही, मोठ्याचं नाव घ्यायचं नसतं ना, म्हणून मी म्हणतोय.
हो, बरोबर आहे.
मोठ्या माणसांची नावं घ्यायची नाही. आता काय म्हण भरत काका,
हा, नाही नाही
हा
काका आता तुम्ही चला,
नाही नाही जाणार नाही. अश्व हवाय.
आता डोळे झाका आणि चला काका.
हे डोळे झाकणार नव्हे, हे डोळे सदैव उघडेच आहे.
नाही, उगा ठेवू नका, त्रास होईल तुम्हाला.
झाला तरी चालेल, त्याचा विचार तू करू नकोस.
आणि तुम्ही किती त्रास करून घेणार आहात,
अरे केवढा दिवस डोळे उघडे ठेवूनच फिरतोय.
किती दिवस आणखी त्रास करणार आहात?
नाही झाला तरी चालेल,
आता बोलत जर राहिलो तर यावर योग्य तो निर्णय लागणार नाही.
मग तो निर्णय तुमचा आहे.
आम्ही तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतोय,
आम्ही तुम्हाला काळजीपूर्वक सांगतोय.
तो अश्व आम्ही तुम्हाला देणार नाही. आम्हाला तो खेळायला हवाय. तुम्ही तुमचं काही ते पाऊल उचला, आम्ही आमचं पाऊल उचलू.
बाबा रे, तो अश्व खेळण्याचा नव्हे,
आमच्यासाठी तो आम्हाला खेळायलाच हवाय.
तुमच्यासाठी असेलही तो कार्यासाठी आहे ते यज्ञ कार्य पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला मी दोन दोन देईन.
दोन
अश्व
दोन्ही नको आणि चारही नको, आम्हाला तोच हवाय.
तोच हवाय.
मिळणार नाही. अश्व मुक्त करा.
काय?
काय
आता तो म्हणतो म्हणून काका म्हणणार असतो, पण मला तुझ्या बोलण्याचा राग येतोय.
तुला राग आला तरी चालेल, तुला जे काही बोलायचंय ते बोल, पण अश्व मात्र मुक्त कर.
अश्व मिळणार नाही.
अश्व मुक्त केल्याशिवाय मी जाणार नाही.
काय करणार?
काय करू, काय करू तुझं?
काय करणार? घ्या निर्णय आणि सांगा काय ते.
एकच आम्हाला आज्ञा आहे, ज्याप्रमाणे केलेल्या आज्ञा परिपूर्ण करण्यासाठी आतापर्यंत झटण्याचं कार्य केलं आणि तेच कार्य मी परिपूर्ण करेन.
म्हणजे अश्व घेतल्याशिवाय तुम्ही माघारी जाणार नाही.
नक्कीच.
मग हा कुश आणि लव आपला मतप्रवाह कधी बदलणार नाही. ज्याला आम्ही आमचं खेळणं म्हणून ज्या अश्वाकडे पाहिलं ते आमचं खेळणं आम्ही कुणा पक्षाही हाती लागू देणार नाही.
ते तुमच्या दृष्टीने कदाचित खेळणंच असेल, कारण हे तुमचं बालवय आहे, हे नसण्या बागडण्याचंच वय.
हा हा
तुम्हाला महत्वाचं कार्य कळणार नाही, तेव्हा या भानगडीत तुम्ही पडू नका.
आम्हाला तुमचं महत्वाचं कार्य काय आहे जाणून घ्यायची इच्छाही नाही, पण ज्या अश्वावर आमचं प्रेम आहे, ज्याला आमचं खेळणं म्हणून आम्ही त्याच्याकडे पाहिलंय, ते आमचं खेळणं आम्ही आमच्यापासून दूर जाऊ देऊ इच्छित
आणि मला सांगायची इच्छा नाही बाबा रे, ते खेळणं खेळता खेळता तुझं खेळणं होणार आहे, लक्षात ठेव.
ते तुम्ही बघू नका, आमचं आम्ही बघून घेऊ.
मग तुमचं तुम्ही बघून घ्या, आमचं आम्ही बघू, आम्हाला अश्व
मग आम्ही आमचं बघतोय म्हणूनच
मुक्त होत नाही. बालवीर हो, लक्षात ठेवा, प्रत्येक पाऊल टाकत असताना ज्येष्ठांचं ऐकायला हवं, हे तुम्हाला कळतंय ना?
ज्येष्ठांचं ऐकतच आलोय, पण आमचं खेळणं आम्ही जी वस्तू खऱ्या अर्थानं आमच्या पराक्रमायोगे आमच्या जवळ ठेवली ती सहजासहजी कुणी यावं आणि मागून न्यावी, आम्ही देणार नाही.
कुणी आलेला नाही, त्याचा हक्कदारच आलेला आहे.
पण सांप्रत तो अश्व जिथं आम्ही पकडला तिथं त्याच्यावर अधिकार आता आमचा झाला.
अधिकार तुमचा असला तरी आम्ही सुद्धा आमच्या अधिकाराला घेऊन जाणार आहोत.
मग कोणते अधिकार वापरून आणि काय पराक्रमाची बाजी लावून देताय आम्हाला सांगायचं.
तुझ्याशी युद्ध कौशल्य करून शस्त्राला शस्त्र मिळवेन, तुझ्याशी पराक्रम करून अश्व घेऊन जाईन.
मग पराक्रमाच्या वल्गना जर तुम्ही करत असाल, आम्ही वक्तव्याचे भोगते नव्हे, मूर्तिमंत कृतीचे शास्ते आहोत. लव आणि कुशानं आजपर्यंत वाऱ्यावर वार करून कधी वादळ उठविलेलं नाही. समुद्रापार अगदी प्रज्वलित करण्याचा महोदय पराक्रम जीवनात आम्ही कधी केला नाही. सुतावरून स्वर्ग गाठणं आमच्या रक्तातच नाही. तेव्हा आम्ही तुम्हाला सांगतोय अजूनही शहाणे व्हा.
म्हणजे नेमकं तुला काय म्हणायचं नाही?
कळलं नाही? मग हा तुम्हाला सुचलेला मार्ग उचित नाही.
मग तुम्हाला सुचलेला मार्ग उचित आहे का?
जरूर ऐका, आता तुमच्यात मला तुमच्या बोलण्यातून ती वाट दिसू लागली.
कोणत्या तऱ्हेनं?
ए, नको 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 नको, इकडे.
चालूया.
आता एक लक्षात ठेव, अश्व तुम्ही न्यायला आला, तू कशाला उगाच भांडण, तुझं काय मला कळतच नाही रे.
काय
भांडायला देतो हा, भांडायलाच येतो.
नाही, याला सांग जे करायला होतेच कर. हे बघ, आम्ही कशासाठी आलोत ना तेच.
आणि इकडे तुला सांगतो, अरे असं काहीतरी मध्ये मध्ये करावं लागतं. इकडे इकडे ये. अश्व सहजासहजी आम्ही याला देणार नाही आणि उगाच भांडण तंटा करण्यापेक्षा सांगून सांगून ऐकेल म्हणून याला सांगतोय, पण ऐकतच नाही.
अश्व द्यायचा नाहीच आहे,
हा, मग तो ऐकतही नाही आणि आपलं पुढचं पाऊलही उचलत नाही.
पण तुम्ही जे बोलतात ना ते काय चालवेल तू?
काय
हे
सांगतो जरा थांब. सांगतोय शस्त्राचा खात्या अश्व घेऊन जाईल.
काय आता पाऊल उचललं, आम्ही सुद्धा मागे सरसावणार नाही.
जे जे हवे ते
भरत.
बाजार हा खुला, बाजार हा खुला, नीतीचे घेतना तराजू सौदा सुद्धा कर. येथेच कर, येथेच भर, येथेच कर, येथेच भर, नपती आहा, एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर, एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर, येथेच कर, येथेच भर, येथेच कर, येथेच भर, नपती कोठवर.
भरत गेला परत.